अ, नागपूरमध्ये जे घटना घडली आहे त्याच पार्श्वभूमीवर आणि जे मुद्दा सुरू आहे ह्याच पार्श्वभूमीवर जालना पोलीस पूर्णपणे अलर्ट आहे.
मराठा भवन भवन नोंदणी करताय बातमी सामनाच्या पेपरला वाचलं येईल परेशान झालं.
आपण सोशल मीडियावर जेवढे पोस्ट लोक टाकत आहे त्यामध्ये जेवढे आक्षेपार्ह पोस्ट वगैरे आहे त्याच्यावर पण आपला वॉच सुरू आहे.
भवन नोंदणी करताय त्यावेळेस मंत्री होता रनिंग कॅबिनेट दर्जा, त्यावेळेस वीरासिंह विरोध.
आणि जर कोणी समा दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्यासारखा पोस्ट करणार तर त्याच्यावर पोलीसचा वॉच आहे आणि आपण कडक कारवाई करू.
शहाजी बापू पंधरा वर्षाचा सरपंच आहे.
अ, शांतता कमिटीची बैठक किंवा अ, जालन्यामध्ये काही अ, समाज अ, सेवकांशी काही तुमची चर्चा सुरू आहे का, तशी काही होणार आहे?
आता त्याच्या हातात आहे खासदार.
अ, पोलिसनी सर्व समाजाच्या लोकांशी संपर्क केलेला आहे की अशी घटना आपल्याकडे नाही घा- झाली पाहिजे आणि शांतता राहिली पाहिजे आणि त्यासाठी पोलीस पूर्ण अलर्ट पण आहे आणि सगळे जे प्रिकॉशन्स आहेत ते आपण घेत आहोत.
मराठा भवन भवन नोंदणी करताय
अ, जिल्ह्यातील नागरिकांना काय आवाहन करू इच्छिता सर?
अ, आव्हान फक्त एवढं आहे की काही फालतू सोशल मीडियावर जे पोस्ट तुम्ही बघत आहे त्याच्यावर लक्ष न ठेवता, कोणी अफवावर विश्वास न ठेवता, अ, असे अफवाची बळी नाही पडले पाहिजे आणि शांतता मेंटेन केली पाहिजे.
बातमी सामनाच्या पेपरला वाचलं येईल परेशान झालं. भवन नोंदणी करताय त्यावेळेस मंत्री होता रनिंग कॅबिनेट दर्जा, त्यावेळेस वीरासिंह विरोध.
अ, सर्व समाजला मिळून ते सण त्योहार सुरू आहे, त्या अनुषंगाने सगळ्यांनी मिळून शांतता ठेवणे हा गरजेचा आहे.
शहाजी बापू पंधरा वर्षाचा सरपंच आहे. आता त्याच्या हातात आहे खासदार.